चा वाढदिवस आहे. आपण सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं काय सांगशाल या?
आंबेडकरी चळवळीचे युवा नेते रवींद्र सोनकांबळे कल्लाळीकर हे एक नांदेड जिल्ह्यामधलं उभरतं युवा नेतृत्व आहे. म्हणण्यापेक्षा ते नेते म्हणून नावरूपाला आले. त्यांची कारकीर्द सांगायची म्हणजे ते गेल्या एक पाच सात वर्षापासून आंबेडकरी चळवळीत काम करतात. विविध सामाजिक समस्या जे लोकांच्या अडीअडचणी असतील ते सोडवतात आणि त्यांचा बाणा जे आहे ते खरे बोलतात. म्हणून त्यांनी आपल्या ह्या कारकिर्दीमध्ये नांदेड जिल्ह्यातील शहीदांचं गाव कल्लाळी इथे त्यांचा जन्म झाला आणि नांदेडमध्ये त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये ह्या सात आठ वर्षापासून जी भरारी घेतली ती नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी नोंद घ्यावी अशा प्रकारची आहे. आणि हे युवा नेतृत्व सध्या नांदेड जिल्ह्यातलं युवकांमधलं एक प्रेरणास्थान अशा प्रकारचं नेतृत्व ठरलंय. भविष्य काळामध्ये रवींद्र नांदेडकर कल्लाळीकर हे नाव सध्या नावारूपाला आलेलं आहे. म्हणून यांची राजकीय कारकीर्द नेता म्हणून सुरुवात झाली. त्यांच्या सोबत बराचसा युवा वर्ग जुळलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे गब्बर सोनवणे, गब्बर मित्रमंडळ, त्याच्यामध्ये आमच्या वंचितचे महेंद्रभाऊ कोवळे, माझा पुतण्या दीपक सावते आणि गब्बर मित्रमंडळाचा मीडिया.
सर्वांना जय भीम. वर्तमान काळातील आंबेडकरी चळवळ आणि त्यातील युवा सध्या बऱ्याच प्रमाणात भरकटलेल्या अवस्थेत दिसत आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. या युवा पिढीला ऊर्जा देणारे, विचार देणारे अनेक कार्यकर्ते, नेते आपल्या या शहरामध्ये आहेत. त्याच्यापैकी एक आघाडीचं नाव रवींद्र सोनकांबळे कल्लाळीकर. त्यांच्यासोबत अनेक त्यांचे मित्र आहेतही, त्यांनाही मी चांगलं ओळखतो. पण आज त्यांचा वाढदिवस आहे रवींद्र भाऊ सोनकांबळे यांचा. या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर आता वाढदिवस आपल्या व्यक्तिगत जीवनापुरते मर्यादित राहिले नाहीत रवी.
आपण जेव्हा सार्वजनिक जीवन जगायला लागतो तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःचे राहत नाही. समाजभान आलेले काही कार्यकर्ते, नेते, युवा नेते आज या काळामध्ये आहेत. त्या काळां त्या या काळातील काही तरुणांचा एक नायक म्हणून, चळवळीचा एक नायक म्हणून, उभरतं नेतृत्व म्हणून रविभाऊ उदयाला येत आहेत. त्यांच्या भविष्यासाठी.
मित्रपरिवारानं नांदेड शहरामध्ये बरेच फलक लावलेत. त्या अनुषंगानं आज वाढदिवस आहे, त्या निमित्तानं काय सांगशाल मित्राबद्दल?
आमचे स्नेही मित्र, आंबेडकरी चळवळीचे युवा नेते माननीय रवींद्रभाऊ सोनकांबळे यांचा आज वाढदिवस आहे. यांना मी सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांनी आंबेडकरी चळवळीचं एक भक्कम काम करावं आणि समाजासाठी अडीअडचणीला त्यांनी न्याय देण्याचं काम करावं असं मी मला शुभेच्छा देतो. धन्यवाद.